हरी हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान
की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज पार्वती पते शिव हर हर महादेव.
की जय. की जय. देव.
हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरु रामचंद्राय नमः. अप्सरे उद्धरुनिया ते खेचरी, विजय झाला कपी केशरी. एरे राहुनी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवाद्य.
आत्मरूप श्री गणेशु समरण सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरुचे. जे श्री गुरुचे पाय हृदय घेऊ सोनिया ठाय तया एवढे भाग्य होय. उन्मेषाशी श्री सद्गुरूच्या कृपेने श्री रामचंद्र प्रभूचं नमस्कार करून ग्रंथकर्ते कथेचा परिहार देत आहेत मायबाप. खरोखर म्हणजे काय तर वानेगाव नगरीमध्ये रामकथा चालत आहे. अति पवित्र हा म्हणजे काय तर भाग्याचा उदय येणे जोडे संत पाय तशी असणारी म्हणजे काय तर बरं का वेळ इथं राम खरोखर ह्या वानेगाव नगरीमध्ये आली आहे. परंतु रामनाम हे म्हणजे काय तर घेण्याकरता भाग्य लागत आहे, भाग्य लागत आहे. म्हणून आली या वेळा सापडली संधी साय झाली बुद्धी संचिताची. एवढे मायबाप इथं आलेले म्हणजे काय तर बरं का पूर्वीजन्मीचं पुण्य आहे म्हणून हे इथं रामकथेला आले. कपी खरोखर म्हणजे हनुमंताच्या पदस्पर्शामुळं त्या मगरीचा उद्धार झाला, मगरीची बाई झाली, बाई स्वर्गाला गेली. परंतु बाईने विचार केला, थांबली. उपकाराची फेडा उपकारानं फेडू नये, उपकारानंच फेडावा असं तिला वाटलं आणि थांबली. आणि काय म्हणते ते ऐका.
तुझिया उपकारा हनुमंता, काय म्या उतरावी व्हावे आता. काय विनवितचे तत्वता, सावधानता परिसाव्य.
आता बाई म्हणजे काय तर बरं का आमच्या हनुमंताला बोलू लागली. स्वर्गाची देवांगना अप्सरा युद्धमालिनी तिचं नाव. ती बोलू लागली. काय म्हणू लागली? ए
तू आदट डुगा वीर होस्या, कळी काळा ते दृष्टी नानेस्या, त्याही वरी राम स्मरणेसी, अहर्निशी डुलत.
बरोबर. ए हनुमंता, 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 ए बाबा, खरोखर म्हणजे काय तर बरं का, तू रामभक्त आहेस. अखंड खंडेणा जीवन रामकृष्ण नारायण अशी तुझी वाणी आहे. अंतर्बाह्य असणारा जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला अशी तुझी दृष्टी आहे. आणि तुझ्यासारख्याला विघ्न काय म्हणते?
राम नाम स्मरणा पुढे विघ्न कायचे बापुड्या,
हो.
आश्चर्य देखिले वाडे कोडे, तुझ पुढे सांगेना.
सांगेन. एवढ्या साधू संतांना मायबाप सांगून गेले, अरे रामनामा पुढे विघ्न काय असे बापुढे, परंतु आपण रामनामाला मुकलो, वंचित झालो बरे का. रामनाम हे आपल्याला आवडत नाही ना, आलो तर त्याच्यासाठीच. ह्या म्हणजे मनुष्य देहाला आलो आणि मनुष्य देह जर पवित्र करायचा असेल तर रामनामामुळं म्हणजे पवित्र होतो. नवल आहे बरं का, परंतु आपण आपलाच घात करू इच्छितो. काय सांगावं, ये रवी कोस कीटकाची ये परी, आपण पया आपण वैरी, आत्मबुद्धी शरीरी चारू स्थळी. अरे एवढी आत्मबुद्धी असून सुद्धा आपण ह्या रामनामाला विसरलो, हे आपलं अभाग्य आहे बरं काय.
तू भावार्थी श्रीराम भक्त, मेनसी कपटाची मात, निष्कपट तू कपिनाथ,
हो. बरोबर.
राम देखत सर्वत्र.
ए, हनुमंता, तू रामभक्त आहेस, तुझ्या मुखामध्ये राम आहे, तुझ्या दृष्टीमध्ये राम आहे, हृदयामध्ये राम आहे आणि तू अखंड रामाचं भजन करणारा, परंतु भजन करणाऱ्यालाच विघ्न यावं. रामनामा पुढे म्हणजे काय तर बरं का, नाही ते विघ्नाचा नाश होतो. तृण अग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले जप्त हरी. आणि ही ताकद तुझ्या नामामध्ये आहे देवाच्या, आणि ते नाम मारुतीराया तू घेतोस आणि तुझ्या पुढे विघ्न मला दिसत आहे बरं का.
विनविता से मी तुझ प्रती, सावध ऐके कपिपती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
शाबास. हो हो. मानावा.
काय म्हणू लागली या मगरी, हा म्हणजे काय ता युद्धोन्मालिनी अप्सरा बोलू लागली. ए मारुती राया, अरे तू ज्याला महाराज समजलास ना, परंतु तो महाराज नव्हे बरं का. कोण आहे मग?
तू रामाचा निजभक्त स्वामी कार्य लागी उद्गाती दुर्पंथ क्रमोनी येत आलासी.
महाराज नसून म्हणजे काय तर बरं का सोंगी आहे, ढोंगी आहे. कसा आहे? प्रेत जैसा श्रंगारीला, गाढव तीर्थी न्हाणीला, कडू दुधी आमाकीला गुळे जैसा, असा हा कडू आहे बरं का. हा म्हणजे काय तर राक्षस. आणि हे म्हणजे काय तर साधूचा वेश घेऊन तुला फसवण्याकरता आलाय बरं का.
ज्यासी म्हणती परम साधू, तो हा कपटी महामंदू.
वा वा.
जाण राक्षस दुर्बुधू, तुझ छळवादू करू आला.
हा म्हणजे काय तर हनुमंता, ए रामभक्ता, हा दुष्ट आहे बरं का, कपटी आहे, छळवादू आहे. तुझा छळ करण्याकरता म्हणजे काय तर बरं का हा दुष्ट आलेला आहे, ह्याचा घात कर, अशी असणारी युद्धमालिनी बोलू लागली.
रावणाचा परमाप्त प्रतिज्ञा करोनिया येत, ठाकून आला द्रोण पर्वत छळनार्थ तुझ लागी.
लागी. खरोखर म्हणजे काय तर रावणाचा आप्त आहे, रावणाचा आप्त आहे, प्रतिज्ञा करून आलाय. हनुमंतात म्हणजे काय तर बरं का तुझा छळ कराय आलाय. कोण? युद्धमालिनी बोलायली या. मारुतीराया बोलले का? नाही. ऐकून घ्यालेत. आता मी तर महाराज मानलाय आणि हा तर बाई म्हणजे काय तर बरं का महाराज नाही म्हणती, काय नवल आहे चला.
हा काळनेमी राक्षस ब्राह्मण रूपे तापस आला, दोन तापस वेचा ती दुर्दश महापापी.
ए बाई बोलत आहे बरं का, हनुमंता हनुमंता, ए राम भक्ता, ए अरे हा दुर्गस आहे, पापी आहे, दुराचारी आहे बरं का, ह्याचा घात कर.
जाणे याचा विश्वास धरिसी, छळ न करी लक्षणार्थेसी.
ए.
छळचंद याची मिरासी.
हो, हो.
ओ मायासी जाण तू.
जाण तू. ए हनुमंता, ए बाप्पा, जर म्हणजे याचा विश्वास धरीशी, कुणाचा विश्वास धरावं? क्रोधी अविश्वासाचा विश्वास धरू नये. हा क्रोधी आहे, अविश्वासी आहे, छळना करता आलाय, म्हणून म्हणजे ह्याचा विश्वास जर धरला तर तुझा घात केल्याशिवाय राहणार नाही बरं का मारुती.
जवा उदया ये सुभानु.
तव गोवावा कपिनंदन.
हो हो.
का मारावा सिंदरनु.
ए!
ऐसा पण
करून आला. खरं खरं म्हणजे काय तर बरे काय हा पण करून आलाय. सूर्योदय होण्यापर्यंत म्हणजे मी हनुमंताला गुंतीत पाडील, नसता हनुमंताचा घात करील, असा प्रतिज्ञापूर्वक म्हणजे काय तर बरं का रावणाच्या पुढे बोललाय. आणि म्हणजे काय तर हनुमंत, हे हनुमंता, तुझा छळ करण्याकरता आलाय बरं का दुष्ट, याचा विश्वास धरू नको.
सत्यमाने माझे वचन.
बरं.
कधी महापापी दुर्जन.
हो हो.
न मारिता करील विघ्न, सत्य जाण कपिनाथा.
सत्य जाण कपिनाथा. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. हा भगवंत आहे बरं का. परंतु तू भगवंताचा सेवक आहेस, तुझ्यामध्ये परिपूर्ण असणारा विठ्ठल भरलेला आहे. म्हणून म्हणजे काय तर बरं का माझ्या वचनावर विश्वास ठेव आणि ह्या दुष्टाचा काटा काढ चला.
ऐसे बोलून सुंदर गेले अंतरिक्ष गगनांतरी, चाकाटला तो अंतरी कपिकेशरी अति विस्मित.
हो, अरे एवढी असणारी म्हणजे काय तर बरं का शक्ती असणारी, मनाचं वेग असणार आमच्या मारुतीरायाचं. खरोखर म्हणजे काय तर बरं का एक बाई म्हणजे मारुतीरायाला सांगते, मारुतीराया चाकाटले. मी तर महाराज म्हणलो आणि ही तर बाई महाराज नाही म्हणती का? महाराजाचं आणि हिचं काही म्हणजे काय तर बरं का असं आहे, काय असावं विचार करू लागले. हा.
गेले असता स्वर्गांगणा.
विचार.
आश्चर्य वर्तले कपिनंदना.
हो हो.
विचारा धरिला निज मना.
मना.
दुष्ट हनना
लागो. खरोखर बाई गेली, एवढं सांगून गेली बरं का, म्हणजे उद्धरून स्वर्गांगणा गेली निघून. मारुतीरायाला म्हणजे काय तर बरं का म्हणजे विचार केला आणि विचारामध्ये म्हणजे मारुतीराया म्हणजे काय तर बरं का काय विचार करू लागले. विचार करावा म्हणूनच म्हणजे सावध होतंय माणूस, विचारामुळं सावध होतंय. क्षणोक्षण हाची करावा विचार आणि तरावया
तरावया पार भवसिंधू.
मोहरला संकटाला तारून न्यायचंय. मारुतीरायानं विचार केला, रामनामाचा जप केला, काय केलं?
सबया स्मरुनी रघुनाथा.
हो, हो.
राक्षस दुष्ट अवलोकिता.
ए!
समूळ उडाली कपटता.
श्रीरामदूताचे निभेने.
तुम्हाला पहिलंच सांगितलं महाराज, रामनामा पुढे विघ्न म्हणून म्हणजे रामनाम हे श्रेष्ठ आहे. सकळ भजनाचे श्री रामनाम जो अक्षरी आणि सदा गरजा ज्याची वैखरी चराचरी धन्य तो तो मारुती राया होता. आणि मारुती रायानं रामनामाचा विचार केला आणि पुढे राक्षस पाहिला.
देखना होऊन देही पाना पाहते ठावी दृष्टा दृश्य तत्व नाही दृष्टा तोही हरप्या.
देखना होऊन या देही, आमचे माऊली म्हणले अंतरी ज्ञान व्हावे ते बाह्यला बेल सर्व भावे वरी ज्ञान कर्म संभवे ऐशके जोडे. अंतरामध्ये ज्ञान ज्ञान दृष्टी म्हणजे काय तर प्रज्वलित केली आणि पुन्हा म्हणजे काय तर बरं का मारुतीरायानं पाहिलं राक्षस दिसू लागला.
दृष्टा हरपलिया पायी दर्शन नुरेची काही भावनेची ठाव नाही.
हो हो. बरोबर आहे.
वेगळे काही
दृष्टा हरपलिया पाही. ह्याच्यावर थोडं बोलतो आणि पुढे चलतो. दृष्टा इथून उठा एखाद्या वलसावलीला जा, तिथं दोरी एक एडी वाकडी पडलेली असावं. ह्याच डोळ्यानं ती दोरी पाहिली, साप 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 म्हणून म्हणजे काय तर बरे का दोरीची आवरगा डांगा मिळवून सवेगा वावगाची भारोगा जयापरी. तसं म्हणजे इकडले माणसं उठले आणि खंडीभर तिकडे गेले बॅटऱ्या घेऊन आणि बॅटरीनं पाहिलं तर दोरी. ह्याच डोळ्यानं पाहिलं साप आणि ह्याच डोळ्यानं मारुतीरायानं आता पाहिलंय राक्षस दिसालाय. ह्याच डोळ्यानं महाराज पाहिला आणि आता ह्याच डोळ्यानं पाहिला तर राक्षस पाहिला. मग काय झालं?
दृष्टा होय परिचिन्ना तरी भाषे दृश्याचे भान झाली त्रिपुटीशी बोलवण.
हो, हो. वा वा.
चिन्ह ते ते कैचे.
कपट चिन्ह कंचे ते ते खरोखर त्रिपुटी आहे बरे का. ही त्रिपुटी म्हणजे काय तर त्रिपुटी म्हणजे बघा, हा म्हणजे दृष्टी, दृष्टीनं पाहायची वस्तू आणि ती वस्तू खरी ओळखिली ही म्हणजे काय तर बरे का तीन वस्तू झाल्या ना, पाहायची एक, डोळा एक आणि पाहणारा एक. अशा पाहिल्याच्या नंतर ह्या त्रिपुटीच नाहीशी दृष्टा झाली या परिच्छिन्न भाषे दृश्याचे भान त्रिपुटीची झाली बोळवण. मग त्रिपुटी राहिली नाही, म्हणजेच अज्ञान निघून गेलं, ज्ञान दिवा दृष्टीमध्ये लागला आणि तो राक्षस पाहिला बरे का.
एका श्रीराम नामासाठी उडती कपटाची आकोटी.
हो, हो.
तो श्रीराम कपट निष्ठी.
वा, वा, वा.
कपट गोष्टी ते.
काय नामाची ताकद आहे महाराज, काय नामाची ताकद आहे. अरे नाम घेता वाया गेला आणि ऐसा नाही
कोणी ऐकिला.
ऐकिला. एवढी नामाची ताकद आहे. त्या वाल्यानं उरपाट नाम घेतलं. उपराटे नाम वाचे पर्वत नासले पापाचे, ध्वज उभारिले पुण्याचे ब्रह्मांडावर. तर मग म्हणजे काय तर बरं का, कपट काय उरल तिथं?
निर्धारोनी पाहे तो कपिंद्रा, दिसे राक्षस भ्यासुरा, महापापी दुराचारा, यासी सत्वर मारिना.
तवा म्हणजे आमच्या हनुमंतानं पाहिलं, पाहिलं बरं का. पाहिल्याबरोबर म्हणजे काय तर बरं का, ज्ञानदृष्टीनं पाहिलं. तुम्हाला पहिलंच सांगितलं, अंतरी ज्ञान व्हावे, बाहेर म्हणजे ते प्रगट झालं. आणि मग म्हणजे राक्षस पाहिला तर मारुती रायाला आमच्या खरा काळनेमी दिसला बरं का. ए
तेणे साधून पुरुषार्थ करू आला माझा घात.
हो, हो. ए
अतिबळी रामदूत याचा निपात.
काय म्हणू लागले आमच्या हनुमंत अंजनी पुत्र मारुतीराया? काय म्हणू लागले? ए राक्षसा, अरे माझा घात करू आलास ना, परंतु
सोय वानर सरसावला.
सरसावला महाराज म्हणजे मारुती
अरे पापी निशाचरा जाणी पळशी दुराचारा.
ए!
या करीन मी संहारा.
दुराचारा, पापिष्टा.
कपटचारा परत्या.
चांडाळा, तू माझा घात करू आलास का, परंतु आता तुला जिवंत ठेवीत नाही. हा?
ऋषी रूप धरून तापस करू आला जना जाती होई सावकाश करी उद्धास निज बळे.
ए, अरे तू पुरुषार्थानं म्हणजे काय तर बरं का माझा घात करू आलास ना, तसं कपट रूपानं माझा घात करू नको. सामने सामने म्हणजे काय तर बरं का युद्ध होऊ दे, कोण कुणाचा घात करतोय.
माझे निहाते त्वरित आजी न वाचसी जीवे जित.
आजी?
ऐसे जाणून निश्चित
हो, हो.
करे पुरुषार्थ निज बळ्या.
आज माझ्या हातानं तू जिवंत राहणार नाहीस. आणि कवाही म्हणजे काय तर बरं का, मरावं तर रणात, रणामध्ये मरावं हे म्हणजे काय तर वीराचं लक्षण आहे. असा म्हणजे काय तर घात म्हणजे काय तर विश्वासघात करून मारणं हे म्हणजे काय तर बरं का एक स्त्रीचं कार्य आहे. चांडाळा, तू माझा घात करायलास, ये रणात, तुला बघू कोण मारतंय ते आता.
ऐसे बोलता मारुती, सरसावला राक्षस मूर्ती.
हो, हो.
रणी जिंकावया कपी प्रती.
वा, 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 वा.
साटोप चित्ती मांडिला.
मांडला. आता एवढं आमच्या मारुतीरायानं बोलल्यावर राक्षसानं खराच विचार केला होता. अगोदरच त्यानं विचार करूनच आलेलं राक्षस होतं. ते साधारण राक्षस नव्हता किंवा कपट दुराचारी पापी नव्हता. मी म्हणतो बरं का, का नव्हता? आपुलिया हिता जो आशे जागता.
धन्य माता पिता तयाचिया.
त्यानं आपलं हित ओळखिलं होतं. दुष्टाच्या हातानं मरण्यापेक्षा संताच्या हातानं मरावं. संत चरण रज लागताची सहज, वासनेचे बीज जळून जाय, तसा माझा उद्धार होईल म्हणून म्हणजे काय तर हे विचार करून आलेलं होतं. शापानं हे एक राक्षस झालं होतं हो. हे म्हणजे काय तर गंधर्व होता स्वर्गाचा, स्वर्गाचा गंधर्व होता. आता इथं लई वाढवाय आपल्याला चान्स नाही म्हणून म्हणजे वाढविना. तुम्हाला म्हणलं तर कसा गंधर्व होता म्हणलं तर बसल्या जागी सांगतो तिकडं. कसा होता, कशामुळं म्हणजे काळनेमी झाला, हे जर सांगायचं असेल तर परी इथं बसून सांगायसारखी वेळ नाही, वेळ कमी आहे आणि आद्य जास्त आहेत, त्याच्यामुळं म्हणजे काय तर बरं का आमची ह्या ठिकाणी सेवा समाप्त आहे. येडे वाकडे उच्चारी खरोखर म्हणजे काय तर बालक बोबडा बोली, का वाकुडा विंचुका पाऊली, तैशी चोज करुनी माऊली रे जे जेवी. खरोखर आमचं पूर्ण विराम सेवेला इथंच आहे. अशा प्रकारे म्हणजे काय तर बरं का बोललेले आहेत.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज छत्रपती शिवाजी महाराज सद्गुरु मोतीराम महाराज सद्गुरु मामासाहेब महाराज
की जय. की जय. की जय. की जय.